राज्यातील आदिवासी क्षेत्रातील कुपोषण तसंच विविध संसर्गजन्य रोग नियंत्रणासाठी प्रशासनाकडून टास्क फोर्स तयार. या कृती दलाच्या अध्यक्षपदी डॉक्टर दीपक सावंत नियुक्त. शासनाकडून डॉक्टर दीपक सावंत यांना मंत्रिपदाचा दर्जा. तोट्यातल्या एसटीचा अखेर लेखाजोखा जाहीर होणार. एसटीची श्वेतपत्रिका जाहीर होणार. मंत्रिपदी आल्यावर प्रताप सरनाईक यांनी श्वेतपत्रिकेचे आदेश दिले. यंदा इतिहासामध्ये पहिल्यांदाच यात्रा कालावधीमध्ये मांस मटण विक्रीस बंद. सलग 10 दिवस पंढरपूरमध्ये मांस मटणावर बंदी. वारकरी संप्रदायाच्या मागणीनंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांची घोषणा. लोणी काळभोर इथे मुक्कामी असलेली संत तुकाराम महाराजांची पालखी आज पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होणार. पालखीचा मुक्काम भैरवनाथ मंदिरात असणार. संत मुक्ताबाईंच्या पालखीचा बीड शहरामध्ये आगमन. मोठ्या उत्साहात भाविकांकडून पालखीचं स्वागत. बीड हे संत मुक्ताबाईंचं आजोळ असल्यानं मुक्ताबाईंची पालखी 2 दिवस बीडमध्ये करणार मुक्काम. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत पंढरपूरला जाणाऱ्या वारीमध्ये सहभागी. अमोणा ते पंढरपूर रस्त्यावर जाणाऱ्या वारीमध्ये किमान 2000 गोव्यातील भाविकांसमोर प्रमोद सावंत देखील वारीमध्ये सहभागी. यवतमाळ जिल्ह्यातून आषाढीच्या पार्श्वभूमीवर 250 बसेसचं नियोजन. जिल्ह्यातील 12 ते 15 हजार भाविक पंढरपूरला जाण्याची शक्यता. 2 जुलैपासून प्रत्येक आगारातून बस सेवा सुरू होणार. चंद्रभागेत बुडणाऱ्या 6 भाविकांना प्रशासन आणि कोळी बांधवांनी वाचवलं. स्नानाला जाणाऱ्या भाविकांना अंदाज न आल्यानं ते पाण्यात बुडत होते. ठाण्यातील किसननगर परिसरातील ठाण्याच्या महाराजाचा पाटपूजन सोहळा उत्साहात साजरा. यावेळेस मंडळाचे कार्यकर्ते, रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित. छत्रपती संभाजीनगर मधल्या मुकुंदवाडीमध्ये एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्याकडून पाहणी. मुकुंदवाडीमध्ये अतिक्रमण काढलं होतं, मात्र पावसाळ्यात अशा प्रकारे अतिक्रमण काढण्याचा अधिकार महानगरपालिकेला नाही, जलील यांचं वक्तव्य.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा Police Maza News.